हम्म.
चारशे रुपये किलो.
काही नाही बाबा, आमचं पर हाल येत राहिले ना, पगार ना पाणी ना काय, लोक पैसे नाही, नुसतं अकोल्याला आणि हे घरी. हं?
काय भाव आहे म्हटलं? एकशे ऐंशी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे आदिवासी भागातील बाजारपेठमध्ये शेंडी भंडारदरा येथे. आज शुक्रवार आहे, बाजारला आलेलो आपण. तर हे आहे आपलं भंडारदरा धरण, ही आपली जलवाहिनी, इकडे बोटिंग आहे, इकडे धरणाची भिंत आहे. चला जाऊयात बाजारमध्ये. आज बाजारचे बाजारभाव बघूयात. बाजार भरायला आता ल- सुरुवात झालेली आहे. भरपूर सारी दुकानं आलेली आहेत. किराणा दुकान असेल, इकडं भांड्यांची दुकान असेल, इकडे भाजी मार्केट आहे, इकडे फिश पकडायच्या जाळे पण आहेत. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बाजार तुम्ही कुठून बघतात ते मात्र नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तर बाजारामध्ये अनेक मित्र भेटतात. हे आपले माऊली खाडे आहेत आणि ते पण आज बाजारात आहेत. शुक्रवार म्हटलं की बाजारच्या दिवशी भरपूर साऱ्या मित्र कंपनीची भेट होते, अनेक माणसं माणसांच्या भेटी होतात आणि बरेचसे पाहुणे भेटतात, एकमेकांशी बोलतात. इकडे गुरुदत्त चायनीज आहे, चायनीजची दुकानात. इकडे शेतकरी अवजारे, शेतीची अवजारे पण पण इथे आपल्याला योग्य दरामध्ये शेंडीच्या बाजारात भेटतील. इकडे कपडे लहान मुलांना घ्यायचे असतील तर इकडे भेळ सेंटर आहे समोर. इकडे छान पद्धतीने पंखा लावलेला आहे. इथे आपला स- मिसळ हाऊस शेंडी भंडारदऱ्यातील डॅम कॉर्नर कॅफे जो आहे, स्पेशल गोल गोल जी भजी आहे संजय महानोर यांची, एकदम चविष्ट आहे.
बोले ना.
आणि इकडे समोर जर बघितले तुम्ही तर आपले मित्र आपल्याला भेटलेत, सागर रोंगटे असतील, इथे साहेब असतील. याचा आनंद घेऊन आम्ही परत एकदा बाजारात निघलो. चला बाजार बघा मित्रांनो आता.
पन्नासला पावशेर काय?
तर इकडे समोर जर बघितलं आपण तर इकडे संपूर्ण भाजी मार्केट आहे.
लोकांची काय बातचीत चालली इकडे दोन्ही असं?
आमची बातचीत आहे बाबा, काही नाही बाबा, आमचं पर हाल येत राहिले ना, पगार ना पाणी ना काय, लोक पैसे नाही, नुसतं अकोल्याला आणि हे घरी. हं?
तर ही होती आमच्या रोजगार सेवकांची चर्चा. चला इकडे संपूर्ण भाजीपाला मार्केट आता फुल भरलेलं आहे, भरपूर गर्दी होत चाललेली आहे. एकदम झाडांच्या सावलीमध्ये निवांत भाजीपाला मार्केट भरतो. एकदम जागा पण खूप छान आहे. तर चला तुम्हाला बाजाराच्या काय किमती ते दाखवतो. तर भाजीपाला बघण्या अगोदर आपण इकडे समोर आलेलो आहे. इकडे मच्छी मार्केट आहे, म्हणजे मावरा भेटतो इकडे, वाळलेला सुका मावरा. तर चला या मावऱ्याचे काय बाजारभाव ते तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते नक्की कॉमेंट करा. इकडे भरपूर सारा मावरा आहे आणि भरपूर सारी पब्लिक आहे मावरा घेण्यासाठी. भरपूर लांबून लांबून मावरा घेऊन लोक आपल्या शेंडीच्या बाजारामध्ये येतात. पडघ्यावरून सगळी आपली कंपनी आलेली आहे इकडं मावरा विकायला. चला आपण बोलूयात काय बाजारभाव आहे आता.
काय भाव काय भाव आहे म्हटलं? एकशे ऐंशी. वाकटी शंभर. ते पन्नासचे वाटे हे सगळे. कसं पावशेर? दीडशे रुपये. हे वाटे पन्नास शंभर.
आणि इकडे समोर मसाले आहेत, चौदा मसाले पन्नास रुपयाला वाटा आहे. आपल्याला पावशेर पण छटाक पण सगळे इथं भेटून जातील मसाले. इकडे समोर भाजीपाला मार्केट आहे.
काय बाजार आहे बटाटे? बोट झाला बाजार नाही. काय काय घेतलंय?
इकडे समोर आपल्याला कडधान्य भेटतील. तर चला इकडे जंगलातील रानमेवा आलेला आहे. इकडे समोर अ, अणु आहेत आहे जंगलातील रानमेवा.
चारशे रुपये किलो.
कंदमुळे खूप कष्ट लागतात हे खा- खोदण्यासाठी.
कसे किलो?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो का? किती? लसूण
चाळीस रुपये.
बटाटे तीस पन्नास दोन दोन किलो. कांदे काय भाव?
कांदे वीस रुपये किलो वाळेल भाऊ.
वीस रुपये किलो. काय भाव आहे? चाळीसला किलो. कशी आहे मेथी? कोथिंबीर कितीला आहे ओळा? साठ रुपयाला आठवा.
बघा शेवाळी. टमाटा टमाटा सगळे दहा रुपये पावशेर. टोमॅटोच
इकडे समोर आपले वारंघुशी गावचे नवीन ब्लॉगर आहेत किरण कडाळी, नक्की त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सगळे दहा दहा रुपयाचे वाटेत शेंग मिरच्या भरपूर दहा रुपयाचं वाट लागलेले आहेत.
कसं आहे?
इकडे बोर आहेत.
पन्नास अर्धा.
आणि समोर तुम्ही जर बघितली गुरुदत्त भेळ सेंटर, एकदम शेंडीची सुप्रसिद्ध अशी भेळ आहे.
कितीला आहे सुपट पाटी?
पाट्या नाही बस सुपारी का
या टोपल्या
टोपलं एकशे वीस रुपयाला आहे.
सूप
टोपले घेतलं तीनशे रुपयाला, हे घेतलं दोनशे रुपयाला आहे.
कुठले तुम्ही?
आता देऊन राहिला काय पाहू राहिला मॅच आहे का काय? कोणतं गाव तो?
चला
इकडे आपले मित्र अजित कडाळी ते पण बाजारला आलेत, कोथिंबीरची वेल घेतात.
करून गेली ती नाही का?
इकडे टोमॅटो गाजर ते पण बाजारला आले, भरपूर सारा बाजार भरलाय.
तुमचं काढतो
समोरच आपले इकडे मित्र आपमवाले माऊली आपमवाले विक्रम दुटे यांचं आपम तयार करायचं काम चाललंय.
बाजारात आलो रे.
आपलं सागर शेट आले त्यांच्याकडे आपम घ्या घ्यायला. एकदम शेंडीमध्ये एकदम खास नाश्त्याची व्यवस्था जर म्हणली तर माऊली आपम एकदम सुंदर आणि चवदार असा तुम्हाला आपम हा पदार्थ खायला भेटणार आहे इथं.
आता टाकू ना आपण.
त्यासोबत चटणी पण असते. बघा असं आपम तयार करण्याचं त्यांचं काम चालू आहे विक्रम दुटे सरांचं. तर त्यांच्याकडे आताच नवीन त्यांनी ऑफर चालू केलेली आहे, अनलिमिटेड मिसळ. शेंडीमध्ये शेंडी भंडारदऱ्यामध्ये जर तुम्ही येत असाल तर त्यांनी सुरू केलेली आहे मित्रांनो माऊली अनलिमिटेड मिसळ. एकदम चवदार आणि चविष्ट अशी मिसळ अनलिमिटेड तुम्हाला भरपूर सारे पाव भेटतील. नक्की शेंडीला आले तर माऊली आपमला यायचं अनलिमिटेड मिसळ खायची मित्रांनो.
तालुका सहसचिव केस काळे करताना.
पंधरा रुपये पुढे दाखव ना.
हा इकडे कारागीर कर.
त्याच्यामध्ये दोन दोन तीन वेळा केस ठेवणार.
हा का हो माऊली,
काय म्हणता वळे पाटील, बोला.
काय मग आज काय केस काळा करायच्यात काय?
हो.
राहून द्यायचं ना दवळेत.
नाही सर, ते कसं आहे, आपण पहिल्यापासून करतो ना, त्याच्यामुळं करावंच लागतंय.
काय आपल्याला कुठं फिरायला लागले?
नाही, फिरायचं नाही तसं काही. शुक्रवार आहे, बाजारचा दिवस आहे, थोडा माणूस.
कारागीर चांगलं यांचं काळं करून द्या केस.
पंधरा मध्ये तीन टाइम काळ. आज शेंडीमध्ये आमचे
मी तालुका सहसचिव.
हे बघ हो, पैसे रख.
मामाश्री सह तालुका सहसचिव यांनी आम्हाला चिया पाजला शेंडी आज.
हा, आले का? दहा रुपये.
चला चिया पिऊयात. असा होता आपला आजचा शेंडीचा दिवस. भारी आहे पण.
तिघ एकत्र झालो, तिघ एकत्र झालो बरं का.
हा हा
ते लय अभिनंदन, म्हणजे लय दिवसांना गाठ झाली. आता सगळं आपण सोडून दिलंय, कामधंद्याच्या मागे लागलो, कलरच्या कामाला जायचं, हा रोजंदारी मध्ये करायचं काम आपलं काय आहे?
हा. हम्म, हम्म.
बरोबर आहे का नाही?
तर चला, आमचा शेंडीचा बाजार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
बाळू गायकवाड अवश्य इकडे सलून मध्ये या.
या काकांचं इथं सलून आहे शेंडीमध्ये, तर तुम्हाला कटिंग दाढी करायची असेल तर नक्की इथे या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.